दर्यापूर ते अकोला मार्गावरील तोंगलाबाद फाट्याजवळ अज्ञात ट्रकने दुचाकी चालकाला समोरासमोर जबर धडक दिल्याने यात एका दुचाकी चालकाचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर एक दुचाकीस्वार हा गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना आज शनिवार 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली आहे. सविस्तर वृत्त असे की दर्यापूर येथून अकोला मार्गे मृतक दुचाकी चालक शैलेश दादाराव वारुळकर, वय 40, राहणार चांडोळा हे आपल्या गावी जात असताना समोरून अकोला ते दर्यापूर मार्गे अज्ञात ट्रक भरधाव वेगाने येऊन त्याने शैलेश वारुळकर यांच्या दुचाकीला समोर जबर धडक दिली. यात शैलेश वारुळकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर समोर काही अंतरावर ट्रक भरधाव वेगाने निघाला असता गोळेगाव फाटाजवळ केशव नामदेव जवळकर हे टोंगलाबाद येथे दर्यापूर येथून आपल्या गावी जात असताना त्या अज्ञात ट्रक चालकाने केशव जवळकर यांच्या डोक्यावर चालू गाडीमध्ये लोखंडी रॉडने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. नंतर अपघातातील अज्ञात ट्रक दर्यापूरच्या दिशेने फरार झाल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती परिसरातील नागरिकांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतक शैलेश दादाराव वारुडकर यांना रुग्णसेवक सचिन शेलारे यांच्या रुग्णवाहिकेमध्ये PM करता उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे दाखल केले आहे. तर यातील जखमी केशव नामदेव जवळकर यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांच्यावर दर्यापूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. सदर अपघातातील अज्ञात ट्रकचा शोध आता दर्यापूर पोलीस लावणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
मी दर्यापूरहून तोंगलाबादला चाललो होतो. तोंगलाबादले जाता आता घोडेगाव पार्कच्या तेवढ्यात गेल्यानंतर मोटरसायकलनं चाललो होतो. गाडी नंबर आहे मला माझ्या पाठ. तर तिकडून एक एक म्हणजे समोर फोर व्हीलर होती, त्याच्या मागून ट्रक आला. तो मी माझ्या साईडवर होतो. त्यानं त्या गाडीला ओव्हरटेक करून माझ्या मधातून, दोघांच्या मधातून चालला गेला तो. मला त्यानं चालता चालता याचा झोडपा मारला रॉडचा डोक्यावर, काही कारण नसताना.
या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.